आनंद की या ठिकाणी आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय महत्वाचा निकाल घेतला मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो एकदा काम करणार आज या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी काही मागितलं नाही फोन मागितलं नाही त्यांनी एकच बस सांगितली की गरीब माणसाला आजारी फाडल्याच्या नंतर कमी किमतीमध्ये आरोग्य सेवा ही मिळावी आणि ती सगळ्यांना विश्वासात घेऊन हॉस्पिटल चालत असाल तर त्यासाठी दोन एकर जमीन मी स्वतःची द्यायला तयार आहे हे या ठिकाणी यथाच राहाल ते आज राष्ट्रवादीमध्ये येणारे नेते जनतेची सेवा करण्याच्या साठी येतात जनते भर्ष सोडवण्याच्या साठी येतात आणि त्यासाठी प्रसंगी स्वतःच्या खिशाला ही सुद्धा त्यांची तयारी आहे आज इंदापूरमध्ये मध्ये दोन अडीच एकर जमीन द्यायची त्याचा अर्थ त्याची किंमत काय हे विचार ठरण्याची गरज नाही एवढं समाजा आज या ठिकाणी आला तुम्ही मी त्यांच्या सन्मानाने स्वागत केलं